काय वाटलं ताई, अं, कार्यक्रम पाहिला, काय भावलं मनाला या कार्यक्रमामध्ये?
अ, खरं तर म्हणजे लोककला म्हटली की भावतच, मग तो गोंधळ असेल, भारूड असेल, जागरण असेल आणि तमाशा मी तर स्वतः पहिल्यांदा पाहिलाय. म्हणजे जी लोक प्रॉपर करतात, बाकी ताल म्हणजे तालीम स्वरूपात आणि नाट आम्ही पण करतो लोकनाट्य, पण अ, तमाशा म्हणजे काय किंवा ती लोक कशी करतात आणि किती नॅचरल पद्धतीने करतात, अ, हे पाहून म्हणजे ॲक्टर म्हणूनच झालं की हा म्हणजे तेच नॅचरल सहजरित्या करतात आणि ॲक्टर म्हणून असं वाटलं की आपण पण हे आपल्यामध्ये आणलं पाहिजे.
सहज करतात. संपूर्ण कार्यक्रमामध्ये तुम्हाला काय आवडलं?
सगळाच कार्यक्रम आवडला. म्हणजे सगळंच चांगलं होतं, कारण राजस्थानचं पण असेल जे काही आपण तिकडने बोलवले होते ते पण कधी पाहिलं नव्हतं, त्यामुळे ते पण एक नवीनच होतं पाहण्यासाठी, ते पण छानच वाटलं.
ज्या वेळेला
आणि
तमाशाबद्दल काय सांगाल?
म्हणजे कशा पद्धती
जो तमाशा असतो, गावोगाव यात्रा जत्रामध्ये तमाशा असतो, तो तमाशा असा गाडीमध्ये जात असतो तंबू बांबू घेऊन.
हा. हा.
रोज एका गावामध्ये तमाशा केला जातो.
हा.
रस्त्यावरचं जीवन ही लोक जगत असतात. ही स्टेजवरती आपण पाहतो, परंतु यांचं जीवन खूप खडतर असतं.
हम्म, हम्म, हम्म. हो हो.
हा तमाशा आता इथं जो आलाय हा सोलापूरवरून आलेला आहे, तर हे कधी पाहायला अनुभवायला आवडेल का?
हम्म. हो. अ, म्हणजे मला खरंच आवडेल, कारण मी म्हणजे कॉर्डिनेटर कॉर्डिनेशनच करते, त्याच्यामुळे मी यांचा बॅकस्टेजला पण पाहिलंय मी यांना, किंवा फार वेगळे होते त्यांचे चेहरे, ते फार थकून आले होते आणि मला झालं की आता एवढे थकून आले आणि हे काय करणार आहेत आता तिथे जाऊन नेमकं.
हा हा
अं, त्यांचं बोलणं असेल, अं, फार कमी एकच जण माझ्याशी बोलला, अं, ते म्हणायचे की आमच्या अं, आमचा लीडर जो आहे त्यांच्याशी बोला म्हणून. अं, आणि म्हणजे त्यांच्याकडनं एक गोष्ट मला फक्त अं, आवडली ती की त्यांचा एक लीडर आहे आणि ते त्यांना सांगितल्याशिवाय काही करत नाहीत. चहा जरी प्यायचा असेल तरी प्लीज तुम्ही त्यांना विचारून घ्या असं ते म्हणतात. तर त्यांच्याकडनं घेण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. म्हणजे मी आधी पण अभिनयाच्या बाब- बाबतीत तर मी तुम्हाला बोललेच की ती गोष्ट घेण्यासारखी आहे. दुसरं म्हणजे की कॉर्डिनेशन, तिसरं म्हणजे की अं, त्यांनी असं ते त्यांनी स्वतःच असं सांगितलं की ते त्यांची फॅमिली आहे, ते बहीण भाऊच कोणीतरी आहेत तर म्हणजे मे बी त्यांचा वारसाच अं, असेल तो चाललेला.
हा हा बहीण भाऊ आहे.
अं, आणि तमाशा मी स्वतः पहिल्यांदा पाहिलाय, अं, तर अं, असं मला असं वाटतं की तमाशाकडे खरंच अभ्यास म्हणून पाहिलं पाहिजे आणि भरपूर गोष्टी आहेत त्याच्यामध्ये पण. अं, त्यांचा जो अं, म्हणजे स्पॉन्टेनियसपणा आहे की ते नाही तालीम करत, तर म्हणजे कोणत्याच गोष्टीचा विचार करत नाही, ते कॉस्ट्युमचा पण विचार करत नाहीत. आणि त्यांचं जे हे होतं की मध्येच हा माईकचा आवाज वाढवा, म्हणजे नाही विचार करत आहे, माईकचा आवाज वाढवा, हा, त्यांना काही आहे म्हणजे आपण कसं की एकदा अ, म्हणजे स्टेजवर गेलो की खालच्या काही गोष्टींचं घेणं देणं नसतं, आवाज येतोय का हे काहीच नसतं. ते मी एक फक्त पाहिलं तिथून अ, हळूच की अ, त्या म्हणाले की इको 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 द्या, इको द्या आणि मला झालं की अरे बापरे. <laughs> आणि मला ते खूप जास्त आवडलं आणि मी म्हटलं मी एक कुठेतरी मी जेव्हा केव्हा असं काहीतरी करेल, मी कुठेतरी यूज करेल की हा इको द्या, इको द्या.
नाव काय तुमचं?
माझं नाव प्रतीक्षा चाळक.
काय करताय?
अ, मी ॲक्टर आहे, म्हणजे ललित कला केंद्राची पास आउट आहे.
एकच शेवटचा प्रश्न आहे.
बर.
तुम्ही ॲक्टर आहात, शिकून ॲक्टर होतात, या लोकांकडून काय घेतलं आज?
हा. मी अ, म्हणजे परत परत तेच सांगेल की नॅचरलपणा म्हणजे सात्विकपणा जो की अ, तालीम करून नाहीये, ते तुमच्यामध्ये अ, अंगामध्ये असतंच, म्हणजे ते त्यांच्यामध्ये भिनलेलंच आहे अ, पिढ्यानुपिढे आणि ते येतं म्हणजे काही केल्याने येतं. आणि अ, मला तरी वैयक्तिक असं वाटतं की अ, काही काही जे ॲक्टर आहेत ना त्यांच्यामध्ये पण त्या गोष्टी आहेत जशा की ह्यांच्यामध्ये आहेत. तर ह्यांच्याकडनं घेण्यासारखं प्रामाणिकपणा पण आहे कलेशी. ते अ, जेव्हा ते अ, पठ्ठे बापूराव म्हणतात ते त्यांना नमस्कार करतात आणि अ, ते गणाचं ते समोर तिघजण सुंदर आवाज म्हणजे त्यांचा आवाजावर एवढी कडक तालीम झालेली आहे की बिना माईकचं पण ते उत्तमरित्या करू शकतात. तर आवाज आवाज असेल, त्यांचा सात्विकपणा असेल आणि त्यांचं कोऑर्डिनेशन असेल.